नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत जानकी भूमिका साकारणारी अभिनेत्री रेश्मा शिंदे आणि ऋषिकेश म्हणजेच सुमित भुसावळे हे प्रमुख भूमिका साकारताना आपल्याला दिसत आहेत. या मालिकेतून एक बातमी समोर येत आहे. तर मंडळी, जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत शर्वरीची भूमिका साकारणारी अभिनेत्री भक्ती देसाई ही सोनी मराठीवरील maharashtrachi hasya jatra या लोकप्रिय कार्यक्रमामध्ये तिची एंट्री होणार आहे. नुकतंच सोनी मराठीने एक प्रोमो शेअर करत ही माहिती दिली आहे. या प्रोमोमध्ये भक्ती देसाईची हास्य जत्रामध्ये एंट्री झाल्याची पाहायला मिळत आहे. अभिनेते प्रभाकर मोरे यांच्यासोबत विनोदाची जुगलबंदी करताना भक्ती देसाई आपल्याला कार्यक्रमात दिसणार आहे. maharashtrachi hasya jatra या कार्यक्रमात भक्ती देसाईची एंट्री झाली आहे आणि तिचं त्या कलाकारांनी स्वागतसुद्धा केलं आहे. सध्या भक्ती देसाई ही घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. भक्ती देसाई ही रंगभूमीवर सुद्धा काम करताना दिसत आहे. थेट तुमच्या घरातून या नाटकातून ती प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तिच्यासोबत हास्य जत्रेतील सर्व कलाकार म्हणजेच ओंकार राऊत, प्रसाद खांडेकर, प्रथमेश शिवलकर, शिवाली परब, नम्रता संभेराव हे सर्व कलाकार तिला तिच्यासोबत दिसणार आहेत. या अगोदर भक्ती देसाई हिने झी मराठीवरील चंद्रविलास या मालिकेत भूमिका साकारली होती.
तर मंडळी, तुम्हाला भक्ती देसाईला maharashtrachi hasya jatra या कार्यक्रमात पाहायला आवडेल का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.